जाता नाही रंग उधळतो, काय वर्णू मी त्याचा थाट. अस्त असावा असा देखणा, अस्त असावा असा देखणा, उदयाची जग पाहो वाट. मित्रांनो, मी कवी Murari Deshpande आणि आपण पाहत आहात प्रवरा नदीच्या पार्श्वभूमीवर डोंगरांमध्ये लपत जाणारा हा सूर्य. एक अत्यंत देखणा असा सूर्यास्ताचा क्षण टिपण्याची संधी मला आज मिळाली. एकंदर 1 मिनिट आणि 37 सेकंदाची ही चित्रफीत तुम्हाला नक्कीच आवडेल. पूर्णपणे भगवी झालेली पश्चिम दिशा, निळे सावळे डोंगर आणि या गोरज मुहूर्ताच्या क्षणी सूर्यानं दिलेलं सुंदर मनोहारी दर्शन. कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा, ही कविता शालेय शिक्षणामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण शिकलो, परंतु त्या कवितेची प्रत्यक्ष अनुभूती या क्षणी मला येत आहे आणि ती अनुभूती आपल्या सर्वांच्या सोबत पुन्हा एकदा शेअर करावी म्हणून मुद्दाम हा क्षण आज टिपला. निसर्ग आपल्याला खूप काही भरभरून देत असतो. निसर्गाच्या मधला असा एखादा सुंदर क्षण आपल्याला ताजे तवाने करून टाकत असतो, दिवसभराचा शीण घालवत असतो, थकवा घालत असतो आणि समाधान देतो.